नाशिक पोलीस दलाच्या ताफ्यात बासष्ट चारचाकी व अठ्ठेचाळीस दुचाकी वाहने दाखल पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते लोकार्पण संपन्न पोलीस आयुक्तालय नाशिक शहर अंतर्गत विविध विभाग शाखा पोलीस स्टेशन यांना चारचाकी दुचाकी वाहने बॅरिकेड्स लोकार्पण पोलीस आयुक्तालय नाशिक शहर अंतर्गत पोलीस स्टेशन हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व नागरिकांना तत्पर पोलीस सेवा प्रदान करता यावी याकरिता चारचाकी दुचाकी वाहने उपलब्ध होण्यासाठी कर्णिक यांचे प्रयत्नातून माननीय पोलीस महासंचालक कार्यालय मुंबई तसेच जिल्हा नियोजन व विकास समिती नाशिक यांचे निधीतून पोलीस आयुक्तालय नाशिक शहर करिता चारचाकी दुचाकी वाहने मंजूर झालेली आहेत दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय नामदार श्री दादा भुसे पालकमंत्री नाशिक जिल्हा यांचे हस्ते श्री अजय बोरस्ते ठाकरे श्री, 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 श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव श्री किरणकुमार चव्हाण श्रीमती मोनिका राऊत श्री, श्री चंद्रकांत खांडवी तसेच सहायक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके श्री शेखर देशमुख श्री सुधाकर सुराडकर व इतर पोलीस अधिकारी यांचे उपस्थितीत बासष्ट चारचाकी वाहने अठ्ठेचाळीस दुचाकी वाहने असे एकूण एकशे दहा वाहने व वा तीनशे बेरिकेट्स एकूण रक्कम रुपये सात कोटी दहा लाख सात हजार सातशे तेवीस असे लोकार्पण करण्यात आले प्राप्त झालेल्या वाहनांमुळे नाशिक शहर हद्दीत जास्तीत जास्त पेट्रोलिंग करून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यास मदत होणार असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होणार आहे सदर लोकार्पण सोहळ्याचे प्रास्ताविक श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर आभार प्रदर्शन श्री चंद्रकांत खांडणी पोलीस उपायुक्त मुख्यालय व सूत्रसंचालन श्री संदीप मिटके सहायक पोलीस आयुक्त गुन्हे नाशिक शहर यांनी केले आहे